नमस्कार, आज मी तुम्हाला बनवायला शिकवेन खूपच स्वादिष्ट मोड आलेल्या कडधान्याची खिचडी. भरपूर प्रोटीन, व्हिटॅमिन आणि मिनरलयुक्त. माझी मुलं ही खूप मजेनं खातात. तुम्ही सुद्धा बनवून बघा. पण बनवण्यापूर्वी हात साबण आणि पाण्याने नक्की धुवा. मोड आलेल्या कडधान्याची खिचडी बनवण्यासाठी तुम्हाला पाहिजे दोन चमचे मोड आलेली कडधान्य, जसं की मूग, चणे, चवळी, दोन चमचे तांदूळ जे पंधरा मिनिटं पाण्यात भिजवलेले असतील, अर्धा चमचा तूप, पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा लसणाची पेस्ट, एक चमचा चिरलेला कांदा आणि मीठ चवीनुसार. आता सगळं साहित्य तयार झाल्यावर सगळ्यात आधी गॅसवर pressure cooker ठेवा. त्यात तूप टाकून गरम करा. मग त्यात जिरं घाला. आता जिरं भाजलं की त्यात हिंग, चिरलेला कांदा आणि लसणाची पेस्ट घाला. हे सगळं थोडा वेळ मध्यम आचेवर शिजवायचं आहे. मग यात तांदूळ आणि मोड आलेली कडधान्य घाला आणि चमच्यानं चांगलं ढवळून मिसळून घ्या. आता यात अर्धा कप पाणी आणि मीठ घालून कुकरचं झाकण लावा. आता हे शिजू द्या. तीन शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करा. कुकर उघडायच्या आधी त्यातली हवा आपोआप निघून जाऊ दे. आता चमच्याच्या मागच्या बाजूनं खिचडी दाबून ढवळून घ्या. घ्या, तयार झाली गरमागरम मोड आलेल्या कडधान्याची खिचडी. ताज्या दह्यासोबत ही वाढा. मुलं बोटं चाटून खातील बघा. मुलांना जेवण भरवताना धीर धरा. जबरदस्तीनं खायला देऊ नका. मुलांसोबत मस्ती करून त्यांना प्रोत्साहन द्या, जेणेकरून जेवण ती स्वतः खातील. जेवण बनवताना वेगवेगळ्या भाज्या वापरा. यामुळे मुलाला केवळ आवश्यक पोषणच नव्हे तर त्याला नवीन चवीसुद्धा माहीत पडतील. मग तुम्ही ही खिचडी आपल्या मुलासाठी बनवा, त्याला नक्की आवडेल.